सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
वनश्री नानासाहेब महाडीक यांच्या स्मृतीप्रित्यर्थ YELUR येथे आरोग्य महाशिबिराचे आयोजन. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन. YELUR तालुका वाळवा येथील मराठी शाळेच्या इमारतीमध्ये आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते आरोग्य महाशिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी आबासाहेब पवार, माजी तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य जगन्नाथ माळी, वाळवा तालुका वैद्यकीय अधिकारी साकेत पाटील, सतीश महाडिक, निजाम मुलानी सह अन्य पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. YELUR, तांदुळवाडी, बहादूरवाडी, कुरळ, पेटकरे या गावातील रुग्णांसाठी ने आण करण्यासाठी आरोग्य विभागामार्फत मोफत वाहनांची सोय करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदच्या पुढच्या 2025ला लागणार आहे, त्यामुळे आपल्याला आरोग्य शिबिर येलूरमध्येच घेतलं पाहिजे आणि येलूरमध्ये चांगली सोय होऊ शकते. मी मनापासून निजामबाईचं या YELUR ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि डॉक्टर साकेत पाटलांचं देखील मनापासून आभार मानतो की चांगलं नियोजन कसं असावं ते डॉक्टर साकेत पाटील व त्यांच्या सहकार्याकडनं आपण शिकलं पाहिजे. त्यांनी या पंचक्रोशी असेल, बहादूरवाडी अगदी कोरेगाव फर्णेवाडीपर्यंत असेल, इटकरे असेल, इथं सुद्धा पेशंटना ने आणण्याची सोय केली, त्याबद्दल सुद्धा सर्व पेशंटच्या वतीनं मी तुमचं आभार मानतो. कारण आत्ताच आपले पवार साहेबांनी भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे की जपानमध्ये दीर्घायुष्य का जगतात, की तिथली लोकं ही कायम बिझी राहतात, कायम पुस्तक वाचत असतात. आपली जर संस्कृती आबासाहेब जर बघितली तर मोबाईल संस्कृती आपल्या भारत देशामध्ये फार आहे. तुम्ही कट्ट्यावर जरी कुठं बसला असला तरी मोबाईलमध्ये बघण्याचं प्रमाण जास्त वाढले. योगा करण्यापेक्षा किंवा व्यायाम करण्यापेक्षा पहाटे 6 वाजता डीपीला गुड मॉर्निंग आणि रात्री गुड नाईट हे मेसेज ठेवण्यात त्यांना धन्य वाटतं. त्यामुळं डोळ्याला चष्मा सुद्धा, मला सुद्धा चष्मा लागलाय आता, पण चष्मा हा 40 नंतर लागतो असं डॉक्टरनं मला सांगितलं. माझं देखील म्हणून स्वतःला नेहमी बिझी ठेवलं पाहिजे. आरोग्य तपासणी, आपण ज्यावेळी आजारी पडतो, ज्यावेळी ताप येतो, ज्यावेळी काय आपल्याला त्रास होतो, अगदी आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की सार्वजनिक आरोग्य म्हणजे डेंग्यूचा प्रकार तर इतका प्रमाणात वाढला आहे की अस्वच्छता असल्यामुळे डासांचं प्रमाण वाढले, त्यामुळे डेंग्यूचे पेशंट वाढले. मधल्या काळामध्ये कोरोना आला, कोरोनाच्या काळात अनेक जण आपले भाऊबंद, आपले जवळचे नातेवाईक आपण दगावून बसलो. आज पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की या जगामध्ये श्रीमंत कंपन्या काय झाल्या असतील तर त्या ह्या मेडिसिनच्या कंपनी झालेल्या आहेत आणि लोकांमध्ये एक जागृती आलेली आहे की लोकंसुद्धा आता साहेब आता इन्शुरन्स काढायला लागलेत की फॅमिली इन्शुरन्स, की त्याला तिचे एखादा पेशंट समजा आजारी पडला तर फ्रीमध्ये सगळी सोय करणे, औषधोपचार असतील किंवा औषधं असतील ती सुद्धा मोफत देण्याचं काम या आरोग्य विभागाच्या वतीनं केलं जाणार आहे. आणि मी जास्त काही न बोलता की आपली आरोग्य तपासणी नियमित असली पाहिजे, नियमित आपण व्यायाम केला पाहिजे, कारण व्यायाम ही काळाची गरज आहे. योगा आज जगामध्ये योगा हा आपल्या देशानं हा जगाला दिलेला एक नैसर्गिक उपचार आहे. तो नैसर्गिक जो व्यायाम आहे, जो योगा, तो योगा सुद्धा आपण सगळ्यांनी केला पाहिजे.